लातूरकरांनी अभूतपूर्व असं स्वागत केलं. सकाळपासून अजूनही चालू आहे. अजून काही अनेक ठिकाणी तालुक्यामध्ये जायचं आहे. अभूतपूर्व स्वागत केलं. मंडल यात्रा अगदी जोशामध्ये लातूरमध्ये चाललेली आहे. इथून पुढे आता आम्ही त्या ठिकाणी उस्मानाबादमध्ये जाणार आहोत. तिथे स्वागत मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. सांगायची गोष्ट एवढीच आहे की बहुजनांचा सन्मान होतोय आणि बहुजनांच्या सन्मानासाठी निघालेल्या मंडल यात्रेचा देखील सन्मान होतोय. याचा मला त्या ठिकाणी सार्थ आनंद आहे आणि अभिमान देखील आहे.
काय त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे मंडल आयोग?
मंडल आयोग हा एक असा ऐतिहासिक निर्णय होता ज्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ओबीसी सारखा एक मोठा मोठा प्रवर्ग आरक्षणाच्या झोतामध्ये आला आणि या प्रवर्गातल्या मुलांना, मुलींना त्या ठिकाणी नोकरीच्या शिक्षणाच्या माध्यमातून संधी मिळाली, आरक्षण मिळालं आणि राजकीय आरक्षण देखील मिळालं. आणि त्याच आरक्षणाचा आणि त्याच मंडल आयोगचा जयघोष करण्यासाठी आम्ही आज महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये जवळजवळ चौदा हजार आठशे बावीस किलोमीटरचा प्रवास करून ही मंडल यात्रा नेणार आहोत. आम्हाला अनेक ठिकठिकाणी विरोध होतो आहे. अनेक ठिकठिकाणी पोलीस आमचे मार्ग बदलत आहेत. भंडारामध्ये, गोंदियामध्ये पोलिसांच्या पोलिसांनी आमचे मार्ग बदलले. आमचे मार्ग बदलताना सांगितलं की त्या ठिकाणी रस्त्यामध्ये काम चालू आहे. पण वास्तव असं होतं की त्या ठिकाणी शेकडोच्या संख्येने जी लोक मंडल यात्रेचं स्वागत करायला उभी आहेत त्या लोकांना आमच्यापासून दूर ठेवण्यासाठी अशा प्रकारचे प्रयत्न राज्यातल्या सरकारी असलेल्या मंत्र्यांकडनं आणि राज्यातल्या मंत्रिमंडळाकडनं होतोय. काही हरकत नाही. मंडल आयोगाला जेवढा विरोध केला जाईल तेवढ्याच मोठ्या ताकदीने मंडल यात्रा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापासून बहुजनाचा सन्मान करण्यासाठी निघणार आहे.